गरीबी,दारिद्र्य, आर्थिक अडचणी या परिस्थितीला कंटाळला असाल तर या अक्षय तृतीयेला करा या सत्तावीस पैकी एका वस्तूचे दान. भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मी घरात अखंड वास करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कलियुगात दान करणे श्रेष्ठ मानले जात असले तरी अक्षय तृतीयेला वस्तुदान केल्यास त्याचे महत्त्व खूप वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत असतात. यामुळेच या दिवसाला साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असतो. या दिवशी काय दान केल्याचे काय फळ मिळते हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. शुक्राच्या शांतीसाठी विवाहित महिलांना कपडे आणि शृंगाराच्या वस्तू देऊन त्यांचा सन्मान करा. सत्तू, काकडी, खरबूज, दूध, दही, साखर दान करा. तीन. शनी राहूसाठी एक नारळ लाल कपड्यात गुंडाळून दक्षिणमुखी हनुमान मंदिरात सात बदामासह अर्पण करा. पैशांचे मार्ग प्रश्न सुटतील, मार्गी लागतील, आर्थिक परिस्थिती बदलायला सुरुवात होईल. चार. गुरुला प्रसन्न करण्यासाठी केळीच्या झाडाला हळद मिसळलेले पाणी अर्पण करा आणि तुपाचा दिवा लावा. लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीचा घरात वास होईल. पाच. केतू अशुभ असेल तर सात धान्य, भांडी, छत्री, लसूण आणि मीठ दान करावे. याशिवाय संबंधित अशुभ ग्रहांच्या मंत्रांचा जप करावा. सहा. या महिन्यात दररोज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख, शांती, ऐश्वर आणि आनंद प्राप्त होतो. सात. या महिन्यात जल दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. या महिन्यात आपल्या पूर्वजांच्या नावाने खांब वसवलेले असतील आणि ये जा करणाऱ्यांसह पशुपक्ष्यांना पाण्याची व्यवस्था केली असेल तर ते खूप शुभ मानले जाते. आठ. दही भात दान करा, घरातील बाधा निघून जातील. नऊ. पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरीबी, दरिद्रता निघून जाते. दहा. धान्याचे दान केल्याने अकाल मृत्यूपासून रक्षण होते.
अकरा. विद्यार्थ्यांनी दूध, ताक, दही दान करावे. विद्यार्जन, करिअरमध्ये यश मिळते. बारा. अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजेच कपड्यांचे दान घरातील आजारपण दूर करते. गोरगरिबांना या दिवशी वस्त्रदान करावेत. तेरा. अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मानसन्मान प्रतिष्ठा वाढते. चौदा. विड्याची पाने, नागिन खाऊची पाने दान केल्याचे राजकीय क्षेत्रात यश मिळते. पंधरा. गादी किंवा चटई दान केल्याने सुखप्राप्ती होते. सोळा. चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. सतरा. नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यात सहाय्यक ठरते. अठरा. पान सुपारी व जल विद्वानास दान केल्याने वैभव ऐश्वर प्राप्त होते. एकोणवीस. फळे दान केल्याने विविध क्षेत्रात उच्च पदप्राप्ती म्हणजेच प्रमोशन होते. वीस. अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना दान करावेत. एकवीस. गुरुदक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञानप्राप्ती होते. बावीस. अक्षय तृतीयेला मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावेत. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. माठातील पाणी प्यायल्याने आरोग्य उत्तम राहते. तेवीस. अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस नक्की दान करावे. त्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरात धन, वैभव व सुखसमृद्धी येते. चोवीस. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजेच जलदान करणे अत्यंत पुण्य देणारे असते. पुराणात म्हटले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. पंचवीस. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ दान केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. घरात अन्नाची कमी कधीच पडत नाही. सव्वीस. या दिवशी गरीब व गरजूंना आंबे दान करावेत. आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या सणापासून करतात. आंबा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. सत्तावीस. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्यांच्या दुतर्फा, डोंगरमाथ्यावर वृक्ष लागवड करावी. याने अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची पुढे निगा राखल्यास पुण्याचा क्षय कधीच होत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.